बुलढाण्यामध्ये कुणाची सरशी, बुलढाण्यामध्ये धनुष्यबाण की मशाल अशी चर्चा आता जोरदार रंगू लागलेली आहे. एक्झिट पोल नुसार मशाल आघाडीवर आहे, मात्र बुलढाण्यामध्ये कोण जिंकणार, Prataprao Jadhav की खेडेकर याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र एक्झिट पोल जाहीर झालेला आहे आणि या एक्झिट पोलनुसार बुलढाण्यात मशाल आघाडीवर असल्याचं दिसतंय. बुलढाणा खरं तर शिवसेनेचा बालेकिल्ला आणि या शिवसेनेच्या फुटीनंतर सुद्धा बुलढाणा जिल्हा हा उद्धव ठाकरे यांच्या बाजूने उभा राहताना दिसतोय, कारण बुलढाण्यात मशाल आघाडीवर असल्याचं दिसतंय. खरं तर बुलढाण्यात तिरंगी लढत होती, मात्र या तिरंगी लढतीमध्ये उद्धव ठाकरे यांचे उमेदवार सरशी होताना दिसत आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे आपल्यासोबत जोडलेत. प्रफुल्ल, काय आहे बुलढाण्यामध्ये चित्र?
जगदीश, नक्कीच बुलढाणा जिल्ह्यामध्ये सध्या तरी मशाल निवडून जाते का धनुष्यबाणाला पुन्हा एकदा मतदारांनी कौल दिला, या संपूर्ण चर्चा ज्या आहेत त्या शिगेवर पोहोचल्या. अवघ्या 48 तासामध्ये निवडणूक निकाल जो आहे तो जाहीर व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे मतदारांची उत्कंठा जी काही आहे ते शिगेला पोहोचलेली आहे. मात्र बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे काही एक्झिट पोलचे जे काही निकाल आलेले आहेत किंवा मग मतदारांचा जो काही कौल होता त्यामध्ये मशालच कुठेतरी पुढे असल्याचं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. मात्र गेल्या 3 टर्म पासून संयुक्त शिवसेनेवर निवडून गेलेले Prataprao Jadhav यांनी देखील या निवडणूक प्रचारादरम्यान वेगवेगळी खेळी जी आहे ते खेळलेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये विजय आपलाच होईल असा दावा जो आहे धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवणारे शिवसेनेचे Prataprao Jadhav असतील किंवा मग मशालवर शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे Narendra Khedekar असतील, हे दावा करताना पाहायला मिळतात. तर तिकडे शेतकरी नेते Ravikant Tupkar देखील ज्यांनी मोठ्या प्रमाणावर या प्रचारादरम्यान आघाडी घेतली होती ते देखील आपल्या विजयाचा दावा करतात. मात्र मतदारांनी नेमका 26 एप्रिल रोजी झालेल्या मतदान प्रक्रियेत कुणाला कौल दिलाय हे 4 जून रोजी आपल्याला समजणार आहे. खऱ्या अर्थानं स्थानिक मुद्द्यांबरोबर राष्ट्रीय पातळीवरचे मुद्दे देखील या निवडणूक प्रचारादरम्यान या ठिकाणी गाजले होते. त्यामुळे नेमकं मतदारांनी स्थानिक मुद्द्याला धरून मतदान केलंय की राष्ट्रीय मुद्द्याला धरून मतदान केलंय हे देखील पाहणं महत्वाचं आहे. जगदीश, आपल्याला माहित आहे राम मंदिराचा मुद्दा होता, त्याचबरोबर भाजपाने जे काही 400 प्लसची जी काही या ठिकाणी घोषणा केली होती त्या अनुषंगाने पूर्ण तयारी भाजपाकडून केली गेली होती. बुलढाण्यामध्ये खासदार प्रतापराव जाधवांच्या अनेक जमेच्या बाजू जे आहेत या प्रचारादरम्यान पाहायला मिळाल्या. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये जगदीश महायुतीचेच आमदार सध्या आहेत. ते मग या ठिकाणी शिवसेनेचे 2 आमदार असतील किंवा मग राष्ट्रवादीचे एक आमदार असतील आणि बीजेपीचे उर्वरित जे आमदार असतील ते 6 आमदार जे आहेत या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे पारडं जरी प्रतापरावांचं जड असलं तरी मतदारांनी कौल जो आहे तो मशालीला दिला असल्याचं या एक्झिट पोल मधून पाहायला मिळतंय. जगदीश
जी, प्रफुल्ल, तुम्ही असेच जोडले गेले राहा, तुमच्याकडे पुन्हा मी येईनच.
सोबत आपल्या सोबत बुलढाण्यातून वरिष्ठ पत्रकार राजेश राजोरे सुद्धा जोडलेले आहेत आणि वरिष्ठ पत्रकार प्रशांत देशमुख सुद्धा जोडलेले आहेत. सुरुवातीला जाऊया राजेश राजोरे यांच्याकडे. राजेशजी, खरं तर बुलढाणा हा शिवसेनेचा बालेकिल्ला, मात्र एक्झिट पोल नुसार पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांचे उमेदवार आघाडीवर असल्याचं दिसतंय. त्यामुळं शिवसेनेत फूट जरी पडलेली असेल तरी बुलढाणा हा उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभा राहताना दिसतोय. तुम्हाला काय वाटतंय, काय कारण असावीत?
नमस्कार जगदीशजी. खूप एक्झिट पोलचा जो निकाल आहे किंवा एक्झिट पोल जे सांगताय ते खूप आश्चर्यजनक आहे.
बरं.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये कुठल्याही बाजूने असं वाटत नाही की Narendra Khedekar यांची मशाल आघाडीवर राहील, कारण की जे राजकीय गणित आहेत ते गणित सर्व Prataprao Jadhav यांच्या फेवरेबल आहेत.
बरं.
आणि जी ताकद मागच्या वेळेस डॉक्टर राजेंद्र शिंगणे 2 वेळा पराभूत झाले या मतदारसंघात, ते यावेळेस Prataprao Jadhav यांचे समर्थक होते.
हो.
तसंच मागच्या वेळेस Ravikant Tupkar जे शिंगणे साहेबांचा प्रचार करत होते त्यांनी आता स्वतःची वेगळी अपक्षाशी चूल मांडलेली होती. त्यामुळे राजकीय गणित जर पाहिले आणि आता प्रफुल्लजींनी सांगितल्याप्रमाणे की 6 विधानसभा मतदारसंघामध्ये 2 शिवसेना, 1 राष्ट्रवादी आणि 3 भाजप हे 6 मतदारसंघाचे नेते, आमदार विद्यमान हे सर्व Prataprao Jadhav यांच्या बाजूने होते.
हो.
त्यामुळे एक्झिट पोलचा हा निकाल माझ्या मते तरी चुकीचा ठरेल आणि कुठलीही पद्धतीने ती बाजू जी आहे ती Prataprao Jadhav यांची सरशी आहे असं आपल्याला निकालानंतर दिसून येईल असं मला वाटतं.
ठीक आहे. वरिष्ठ पत्रकार प्रशांत देशमुख सुद्धा आपल्या सोबत जोडलेले आहेत. प्रशांतजी, तुमचं आकलन काय आहे बुलढाण्यातील?
नमस्कार. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ क्षेत्र येतात.
हो.
6 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार त्या ठिकाणी आहेत. असं असलं तरी शिवसेना, दोन्ही शिवसेना एकमेकांच्या विरुद्ध या ठिकाणी उभे राहिलेले आहेत.
हो.
सुरुवातीला असे वाटले की तिरंगी लढत होईल, पण ही लढत सरळ सरळ लढत झाली आहे आणि Ravikant Tupkar जे शेतकरी नेते आहे हे एक निर्णायक मतदान घेणार आहेत, कारण त्या प्रमाणात हे Prataprao जाधवांचेच मतदान घेणार आहेत. मागील वर्षी वंचित बहुजन आघाडीचे 1,60,000 मतदान त्यांनी घेतले होतं, पण यावेळेस मगर ज्या प्रमाणात मागच्या निवडणुकीच्या प्रमाणे मगर हे चालले नाहीत, म्हणजे वंचितचा जो गठ्ठा Voting आहे की हा जवळपास मगर यांना 80,000च्या आत मगर यांना मिळेल, मतदान मिळेल.
हो.
पण 80,000चा जो मतदार आहे, जो दलित मतदार आहे, हा रविकांत तुपकरच्या माध्यमातून आणि खेडेकरच्या माध्यमातून आणि प्रतापराव जाधवच्या माध्यमातून तिघांच्या माध्यमातून कॅल्क्युलेट केल्यानंतर ही जे मगरचे मतदान जे मिळणार होते हे खेडेकरांना पारड्यात मिळत आहे. मग एकंदरीत असा परिस्थिती निर्माण झाली आहे की खेडेकरांची परिस्थिती आज चांगल्या प्रकारची दाखवल्या चालू झालेली आहे. मुस्लिम मत ठिकाणी 61% मतदान झालेलं आहे, पण जवळपास मुस्लिम मतदान हे 85% मतदान झालं आहे. मोठ्या प्रमाणात मुस्लिमांचे मतदान हे खेडेकरच्या पारड्यात पडलेले आहे. म्हणून शिवसेनेचं जरी गठ्ठा Voting असलं तरी शिवसेनेच्या माध्यमातून, काँग्रेसच्या माध्यमातून, राष्ट्रवादीचे जे गठ्ठा Voting आहे, भाजपाचे मतदान काही प्रमाणात विखुरलेले आहे. त्यामुळे अशी परिस्थिती काय खळेकरची परिस्थिती एकंदरीत चांगली दिसून येते.
ठीक आहे. तर बुलढाण्यातील दोनही पत्रकार आपल्यासोबत जोडलेत, मात्र दोनही पत्रकारांच्या वेगवेगळ्या भूमिका आहेत. राजेशजी, वंचितचा फॅक्टर किती महत्वाचा असेल आणि संजय गायकवाड सुरुवातीला नाराज होते अशी सुद्धा चर्चा होती, त्यांची नाराजी दूर करण्यात यश आलं होतं का?
100% यश आलं होतं आणि नाराजी नव्हतीच. म्हणजे संजय गायकवाड यांनी व्यवहारिकता केली असं म्हणायला हरकत नाही. अनेक लोकांनी अशा वेळेस काही फायली मंत्रालयातून काढून घेतल्या किंवा काही आश्वासनं घेतले पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी, त्या त्या दृष्टीने ती नाराजी होती, बाकी असं काही ते फारशी नाराजी नव्हती. आणि जो आता या ठिकाणी वरिष्ठ पत्रकार प्रशांतजी देशमुख म्हणाले की 85% मुस्लिमांचं मतदान झालं, हे जरी बरोबर असेल तरी शेवटच्या टप्प्यामध्ये जे मतदान वाढलं त्याचं कारणही तेच होतं की मुस्लिमांचं मतदान मोठ्या प्रमाणात होत आहे, याचे फोटो व्हायरल झाले भाजप शिवसेनेकडून आणि त्यामुळे हिंदूवादी मतदार जे आहेत ते मोठ्या प्रमाणात बाहेर पडले आणि मग शेवटच्या टप्प्यात मतदानाची टक्केवारी वाढली. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की मुस्लिमाचं मत भाजप आणि शिवसेना कधी ग्राह्यच धरत नाही, ते त्यांना मिळणारच नाही आणि गेल्या 3 निवडणुकीत त्यांना ते मिळालेलं नाही, त्यामुळे त्या मताची फारशी चिंता भाजप शिवसेना महायुतीला करण्यासारखं काहीच नाही. तिसरं महत्वाचं जे वंचितला जे आहे किंवा मतदान मागच्या वेळेस 1,72,000 मतं, तर मागच्या वेळेस जे उमेदवार होते आमदार बळीराम सिरस्कर हे बाळापूर मतदारसंघाचे, ते समाजाचे माळी समाजाचे नेते आहेत आणि वंचितच्या कडून उभे होते म्हणून त्यांना 1,72,000 मतं मिळाली होती. यावेळेस वंचितच्या उमेदवाराला 70-72 हजाराच्या वर मतं मिळणार नाही आहेत, की फक्त त्यांना वंचितचे मतं तेवढे मिळतील, माळी समाज त्यांच्या बाजूने जाणार नाहीये. तर एकंदरीत जी राजकीय गणित आहेत ती गणित अशी सांगतात की Prataprao Jadhav हे चौकार मारणार आहेत आणि चौथ्यांदा या मतदारसंघात विजयी होणार आहेत.
ठीक आहे. प्रशांतजी, तुमचं आकलन काय आहे यावर? कारण आता राजेश राजोरेजी म्हणतायत की Prataprao Jadhav हे विजयी होतील, ते विजयी होण्याचे कारण काय वाटतायत?
त्यांना एक सुरुवातीला असं जम तयार केलं होतं की प्रतापराव जाधवची पोझिशन फार चांगली होती, पण ज्या प्रकारे समजून घ्या बूथनिहाय विचार केला आणि एकंदरीत समजून घ्या शिवसेनेचे जो गटबांधणी झाले होते आणि तुकडे झाले होते, असं असताना उद्धव ठाकरेंच्याकडे जर निर्णायक मतांचा जो पारडा होता तो खरोखर एक ठिकाणी एक गठ्ठा ठिकाणी राहिलेला आहे. आणि भाजपाने ज्या प्रकारे खामगाव मतदारसंघ म्हणा की जळगाव मतदारसंघ म्हणा, या दोन मतदारसंघात फार मोठ्या प्रमाणात त्यांना लीड भेटला होता. या मतदारसंघात Prataprao जाधवांना दोन्ही मतदारसंघात लीड भेटेल, पण जो सिंदखेड राजा मतदारसंघ आहे, सिंदखेड राजा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे, या ठिकाणी तुपकरांचा जास्त.
तर प्रशांतजी यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. पुन्हा एकदा जाऊया राजेशजी यांच्याकडे. राजेशजी, खरं तर वंचित फॅक्टर आपण बघितलेला आहे, मुस्लिम समाज हा फॅक्टर बघितलेला आहे, सुरुवात त्यानंतर गायकवाड यांची नाराजी सुद्धा बघितलेली आहे. तिथले जे सामाजिक समस्या होत्या, सर्वसामान्य जनतेच्या समस्या होत्या, शेतकऱ्यांच्या समस्या असतील, या सगळ्या समस्या पाहता संपूर्ण प्रचारामध्ये कोणते मुद्दे असे निर्णायक वाटते जे ठरले होते?
यामध्ये विकासात्मक बाबी जर घेतल्या तर खामगाव जालना रेल्वे लाईन मार्ग हा 100 वर्षात जुनी मार्ग ह्या लाईनवर लागलेला आहे आणि महाराष्ट्र सरकारने त्याला आपला हिस्सा देऊ केला. ही महत्वाची जमेची बाजू जी आहे ती प्रतापरावांच्या बाजूने आहे. दुसरं महत्वाचं समस्या जर म्हटलं तर नदीजोड प्रकल्पाच्या अंतर्गत वैनगंगा ते पेनगंगा अशा पद्धतीचा नदीजोड प्रकल्पाचा विषय जो यांची एक फार महत्वाकांक्षी प्रकल्प आहे खासदार प्रतापराव जाधवांचा, तो त्यांनी फार चांगल्या रीतीने रेटला. त्यामुळे विकासाच्या बाबतीत ते आघाडीवर आहेत. समस्याच्या बाबतीत म्हणाल तर शेतकऱ्यांच्या समस्या ह्या सर्वत्रच आहेत, ते कॉमन आहेत आणि शेतकऱ्यांच्या समस्याला घेऊन काही मतदान या ठिकाणी झालं असं दिसून येत नाही. राम मंदिरचा मुद्दा फार चांगल्या पद्धतीने भाजप शिवसेनेने या ठिकाणी कॅश केलेला आहे. त्यामुळे राम मंदिरामुळे हिंदू मतं जी आहेत, एकेकाळी जसे मुस्लिम मतं कट्टर अशी मोजल्या जात होती तशाच पद्धतीने या वेळेसच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये हिंदू कट्टरवादी मतं सुद्धा मोजल्या जातील असं आपल्याला सांगायला हरकत नाही की जे राम जन्मभूमी, ट्रिपल तलाक, 370, जम्मू काश्मीर हे सर्व विषय घेऊन त्याच्या पद्धतीची जागृती झालेली आहे.
जी ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर राजेश राजोरेजी आपल्यासोबत जोडले होते, सोबतच प्रशांत देशमुखजी सुद्धा जोडले होते. दोघांचंही धन्यवाद, तुम्ही जय महाराष्ट्राला वेळ दिलात, आमच्यासोबत तुमच्या प्रतिक्रिया, तुमचं आकलन हे मांडलं. सोबत आपले प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे सुद्धा जोडले होते, त्यांचंही धन्यवाद. तर बुलढाण्यात खऱ्या अर्थानं तिरंगी लढत होतीये, मात्र वरिष्ठ पत्रकारांचे, तिथल्या स्थानिक पत्रकारांच्या भूमिका ह्या वेगवेगळ्या आहेत. एकीकडे राजेश राजोरे हे महायुतीचा उमेदवार विजयी होईल असं म्हणतायत, तर दुसरीकडे प्रशांत देशमुख हे मविआचा उमेदवार विजयी होईल असं सांगतायत आणि त्याची वेगवेगळी कारणं सुद्धा देत आहेत. मात्र Ravikant Tupkar यांनी या लढतीमध्ये रंगत आणली होती. शेतकरी नेते Ravikant Tupkar यांनी सुरुवातीला प्रचारामध्ये आघाडी घेतली होती, मात्र त्यानंतर महायुती आणि मविआच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसलं. मात्र खरी लढत आहे ती महायुती विरुद्ध मविआ या दोन उमेदवारांमध्ये.